लाडकी बहीण योजनेचा महिला कर्मचाऱ्यांनी देखील लाभ घेतल्याचं समोर आलंय. तब्बल नऊ हजार निवृत्त शासकीय कर्मचारी महिला याचा लाभ घेत होत्या. नऊ हजार कर्मचाऱ्यांमधल्या एक हजार दोनशे बत्तीस कर्मचारी सेवानिवृत्त आहेत आणि हजारोंच्या pension सोबत लाडकी बहीणचे दीड हजार देखील त्या उचलत होत्या. निवृत्त झालेल्या एक हजार दोनशे बत्तीस महिलांनी लाडकी बहीणचे एकूण दहा हप्ते घेतले. तर लाडकी बहीण योजनेतील घोटाळ्याचे मुद्दे ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. चौदा हजारांपेक्षा अधिक पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला. सव्वीस लाख चौतीस हजार अपात्र लाडक्या बहिणींबाबत संशय आहे, त्यामुळे त्यांचे हप्ते रोखण्यात आले. नऊ हजारांपेक्षा अधिक महिला कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेतलाय. indira gandhi pension योजनेच्या तेरा हजार लाभार्थ्यांकडून देखील पुन्हा लाडकी बहिणीचा देखील लाभ घेण्यात आला. तर लाडकी बहीण योजनेमध्ये चार हजार आठशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप sharad pawar आंच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी केला. हा घोटाळा पहिल्या टप्प्यातला आहे. या घोटाळ्याला एकट्या आदिती तटकरे नाही तर संपूर्ण सरकार जबाबदार असल्याची टीकाही सुप्रिया सुळेंनी केली आहे. राज्यानं श्वेतपत्रिका काढायला हवी, तसंच घोटाळ्याची एस I T मार्फत चौकशी करावी अशी मागणी सुळेंनी केली आहे. राज्य सरकार गप्प राहिलं तर लोकसभेमध्ये मुद्दा उचलू असंही सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
चार हजार आठशे कोटी रुपयाचा scam, भ्रष्टाचार या स्कीममध्ये झाला. ह्या पहिल्या टप्प्यातला आहे. अजून किती नावं करतील, आता हे इलेक्शन आल्यावर आणि काय या स्कीमचं होईल याचं उत्तर माझ्याकडे नाही. पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही गंभीर आहे हे मी एकटी म्हणत नाहीये. राज्यातले अनेक मंत्र्यांच्या स्टेटमेंट्स तुमच्या सगळ्या मीडियामध्ये आलेले आहेत आणि सरकार कबूल करते आणि data speaks louder than words. तर महाराष्ट्र सरकार म्हणतंय की त्यांचं महिलांचं डिपार्टमेंट हे सगळ्यात चांगलं चालतं आणि त्याच्यातच चार हजार आठशे कोटी रुपयाचा जर घोटाळा निघत असेल आणि चुकीच्या पद्धतीने ही कामं झाली असतील तर त्याला जबाबदार महाराष्ट्रात संपूर्ण सरकार आहे आणि ह्याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना द्यावंच लागेल.
दरम्यान महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुप्रिया सुळेंच्या आरोपांवर प्रत्युत्तर दिलंय. विरोधकांनी कोणतीही पडताळणी केल्याशिवाय आरोप केल्याचं आदिती तटकरे यांनी म्हटलंय. तर पडताळणी सुरू असून चुकीच्या पद्धतीनं योजनेचा लाभ घेणाऱ्यांना वगळण्यात येणार असल्याचंही आदिती तटकरे यांनी सांगितलंय.
मी पुन्हा एकदा आपल्यासमोर नमूद करू इच्छिते की जे काही आकडे त्या ठिकाणी समोर येत आहेत, हे माध्यमं असतील किंवा जे काही विरोधक असतील, यांनी कुठल्याही पद्धतीचं क्रॉस व्हेरिफिकेशन त्या संदर्भातलं केलेलं नाही आहे. सव्वीस लाखाचा डेटा जर I T डिपार्टमेंटकडून आलेला आहे, आम्हालाही त्या ठिकाणी त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करणं आहे. जसं जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाने नमो शेतकरीचा ज्या वेळेला डेटा आमच्याकडे दिला, आम्ही एक महिन्याचा कालावधी घेतला तो क्रॉस व्हेरीफाय करायला. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटनी केली. सहा सात लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या सहा सात लाखापैकी साधारणपणे पाच ते साडेपाच लाख अशा महिला होत्या ज्या नमो शेतकरीचाही लाभ घेत होत्या आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या.